नमस्कार, मी स्नेहल. आज मी तुम्हाला सुकटीपासून एक छान अशी रेसिपी दाखवत आहे. ही आहे sukat. याला काही लोक दांडी असं म्हणतात, दांडी sukat पण म्हणतात. आम्ही याला sukat बोलतो. आता हिची जी sukat आहे हिची डोके असे जे डोकं असतं ना ते काढून घ्यायचं. आता मी ऑलरेडी सगळ्यांची डोकं काढून घेतलेली आहेत, साफ करून घेतलेली आहे. दोन याचे मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले होते. आता ही असे काढून घेतलेली आहे पूर्ण डोकी मी आधीच. आणि ही sukat समुद्राची असते, ही जी मच्छी आहे ही समुद्राची असते आणि ही सुकलेली असते. आता ही sukat जी आहे ती आपण गरम पाण्यामध्ये टाकून ठेवू आणि एक 15 मिनटं आपण ती गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची. ती जोपर्यंत भिजते तर इथे मी कांदा कापून घेतलेला आहे, एक कांदा कापून घेतलेला आहे आणि मी घेतलेला आहे शिरोळं. हे जे शिरोळं आहे जे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, अख्खं शिरोळं होतं माझ्याकडे, ते मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि याची क्लिप मी तुम्हाला दाखवण्याची होती पण ती चुकून माझ्याकडनं मिस झाली. आता इथे आपण लसूण घेतला आहे आणि लसूणसुद्धा आपण चेचून घेतलेला आहे. थोडंसं या भाजीला आपण लसूण जास्त घ्यायचा. इथे कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये जो आपण लसूण चेचून घेतला आहे तो टाकायचा, कारण असा लसूण चेचून टाकला ना का ही भाजी खूप सुंदर होते. आणि आपण जो कांदा कापून घेतला आहे तो कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण माझ्याकडे लाल मिरच्या होत्या, त्या लाल मिरच्या आणि थोडंसं लसूण मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. लसूण आणि मिरची अशी मिक्सरला फिरवून घेतली ना तर या आपण जी रेसिपी बनवतोय ना त्या रेसिपीची चव आणखीन वाढते. आता ही जी चटणी आपण केले ती चटणी या कांद्यावरती आपल्याला टाकून घ्यायची. ही भाजी एवढी सुंदर होते ना की अगदी एक भाकरीपेक्षा तुम्ही जास्त दोन भाकरी खाल एवढी सुंदर अशी ही भाजी होते. ही तुम्ही टिफिनला पण देऊ शकता, वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आता जे आपण शिरोळ्याचा ठेचा करून घेतला आहे तो ठेचा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा. आणि जी sukat आपण घेतले ही sukat मी आधी भिजत ठेवली होती. ही बघा अशी चोळून घ्यायची, ती नरम होते. अशी चोळून घेतली का त्याला जी रेती वगैरे असेल ती निघून जाते आणि 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची. आता ती धुवून घेतली आपण आणि याच्यावरती टाकून घ्यायची.
या सुकटीला थोडीशी रेती असते आणि म्हणून आपण ती भिजत ठेवली होती आणि भिजून झाल्यावर आपण 2 ते 3 पाण्याने ती धुवून घेतले आणि मग याच्यामध्ये टाकायची आणि अशी परतून घ्यायची. आता ही जी भाजी आहे ही शिजायला काही जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. मी थोडंसं वरतून मीठ टाकलं आहे आणि 5 मिनटं आपण त्याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅस जो आहे आपला हा स्लो ठेवायचा, कारण यामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही करणार, अगदी वाफेवरच ही भाजी आपण बनवणार आहे. त्यामुळे आपण इथे गॅस स्लो ठेवला आहे. आता इथे ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, अगदी मस्त भाजी तयार होते. आमच्याकडे याला चटणी बोलतात, तर तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात आणि तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता हेही मला कमेंट करून सांगा. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर आपली इथे मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे. Thank you.